व्यासपीठावरील देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सन्माननीय जयंतजी पाटील, जितेंद्र आव्हाडजी, अशोकजी ढवळे, आमदार सुनील भुसारा, माझे सहकारी या भागातील शिवसेनेचे नेते रुपेश म्हात्रे आणि आपण या शहापुरात दुपारी तीन वाजल्यापासून तप्त उन्हामध्ये आपले उमेदवार, आपल्या सगळ्यांचे लाडके, सर्व पक्षांचे लाडके बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयी करण्याच्या निर्धारानं आपण जमलेला आहात. भिवंडी लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघात या वेळेला शंभर टक्के बदल होतो आहे. कमळ फुलत नाही ही मला खात्री आहे. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान, अमित शहा या देशाचे गृहमंत्री, देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री, या तिघांनाही निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आणि मला खात्री आहे, महाराष्ट्रात ज्या प्रचंड सभा महाविकास आघाडीच्या होत आहेत, मग त्या माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या असू द्यात, माननीय शरद पवार साहेबांच्या असू द्यात, हजारो हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहत आहेत आणि एकच गर्जना आणि एकच संदेश त्या सभेतून जातोय, तो म्हणजे मोदी हटाव देश बचाव.
इतकं खोटं बोलणारा नेता प्रधानमंत्री या देशात कधी झाला नव्हता. रोज खोटं बोलतात. काल हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये होते कुठेतरी आणि ते भाषणात म्हणाले, मैं यहाँ का प्याज खाकर और यहाँ के कपास के बने हुए कपड़े पहनकर बड़ा हुआ हूं. म्हणजे मी इकडला कांदा, ज्या कांद्याला भाव नाही, ज्या कांद्यासाठी शेतकरी आत्महत्या करतो, इकडला कांदा खाऊन आणि इकडला जो कापूस बनतोय त्या कापसाचे कपडे वापरून मी मोठा झालो. अरे त्या मोदीच्या अंगावर दहा लाखाचा सूट असतो, तो का इकडला कापसाचा आहे? मोदीचे सगळे कपडे हे विदेशी परदेशी कपड्यापासून शिवलेले आहेत. पण मोदी म्हणजे खोटं बोलण्याची मशीन आहे, झूठों की मशीन आहे, झूठों का सरदार आहे. गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक फक्त खोटंच बोलतायत. इतकं खोटं बोलतायत की या देशाचा जो ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, सत्याचा लढा, हे सगळं आता मागे पडलं आणि असत्यमेव जयते हे ब्रीद भारतीय जनता पक्षानं आता समोर आणलेलं आहे. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये हा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे, हा श्रमिकांचा, शेतकऱ्यांचा, आदिवासींचा, वनवासींचा मतदारसंघ आहे. इकडला समाज हा कायम संघर्ष करत आला, पण भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये आदिवासी समाजासाठी काय केलं या प्रश्नाचं उत्तर या भागातून आपण दहा वर्ष निवडून दिलेले खासदार कपिल पाटील कधीच देऊ शकणार नाही. लोक त्यांना गोडाऊन माफिया म्हणतात. त्यांना गोडाऊन माफिया का म्हणतात मला माहीत नाही. त्यांनी कधी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आदिवासींच्या प्रश्नावर ते आवाज उठवला का, हे मला कधी दिसलं नाही. या राज्यामध्ये आजही रोज सात शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्यावर ना नरेंद्र मोदी बोलत. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आजही हा नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्ड अधिकृतपणे जो रेकॉर्ड सांगतो की आजही या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीला कंटाळून पाच तरुण आत्महत्या करतायत. मोदी कधी त्याच्यावर बोलल्याचं आपण पाहिलं?
आदिवासी समुदायांना, या भागात आदिवासी फार मोठ्या प्रमाणात आहे, आदिवासींना त्यांच्या जमिनीचा हक्क नाकारण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी कधी त्या विषयावर बोललेला आपण ऐकलाय? दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सत्तेवर आले तेव्हा महागाई काय होते आणि आज महागाई काय आहे. चारशे रुपयाचा गॅस सिलेंडर आज तेराशे रुपयाला मिळतो आहे. पेट्रोलचा भाव किती वाढलाय? नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं अच्छे दिन आणू. मी मोदींना सांगतो, बाबा आम्हाला अच्छे दिन नको आहेत. दोन हजार चौदाच्या आधीचे आमचे दिवस आम्हाला परत करा, आम्ही सुखानं जगू. बस झाले तुमचे अच्छे दिन. हे आत्ताच मला मी इथे आलो व्यासपीठावर, म्हणजे किती अन्याय चालले शेतकऱ्यांवरती, कष्टकऱ्यांवरती. इथे आलो आणि मला एक निवेदन देण्यात आलं आणि मला वाईट वाटलं. या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे, भिवंडी लोकसभा मतदारसंघातील पाडाले लघु पाटबंधारे योजना, पाडाले पाडाले तालुका मुरबाड जिल्हा ठाणे या योजनेच्या कालव्याचे काम करीत असताना जमीन भूसंपादन भूसंपादनाचा आदेश निघाला नसतानाही आणि शेतकऱ्यांची कुठलीही संमती नसतानाही परप्रांतीय ठेकेदार हे अधिकाऱ्यांच्या मदतीनं हुकुमशाही पद्धतीनं दोनशे पन्नास सात बारा आणि चारशे पन्नास शेतकरी यांच्या जमिनी ताब्यात घेऊन त्या शेत जमिनीचं खोदकाम त्यांनी सुरू केलेलं आहे. कोणत्याही परवानगीशिवाय झाडं, शेती ही उद्ध्वस्त केली जाते आणि या संदर्भात मुख्यमंत्री असतील, न्यायालय असतील, त्यांच्याकडे वारंवार तक्रारी विनवण्या करून सुद्धा त्यांना न्याय मिळत नसेल तर हे अन्यायी करणारं जे शासन आहे महाराष्ट्रातलं आणि देशातलं, जे आदिवासीने आणि कष्टकऱ्यांनी उलथवून टाकलं पाहिजे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. फार वेळ झालेला आहे, मी इतकंच सांगेन, बाळ्या मामा म्हात्रे म्हणजे लाडके बाळ्या मामा यांच्यासारखा एक दिलदार, सरळ आणि प्रामाणिक असा माणूस आपण या महाविकास आघाडीतर्फे उभा केलेला आहे. सगळ्यांच्या मदतीला धावून येणारा, सगळ्यांमध्ये मिसळणारा आणि कोणताही अहंकार आणि गर्व नसलेला असा हा नेता आहे. आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस, या तुतारीला भरघोस मतानं विजयी करून बाळ्या मामा म्हात्रे यांना लोकसभेत पाठवावं आणि आपले प्रश्न जे मांडतील, मग पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे राहू, इतकं सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.